नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येणार आहे, तर आपण याबद्दल डिस्कशन करणार आहे मित्रांनो. तर शेवटच्या हप्त्यामध्ये, मार्चच्या शेवटच्या हप्त्यामध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे मित्रांनो, किंवा एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ही रिस्पॉन्स शीट येणार आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना सतरा प्लस मार्क आहे शिपाईसाठी ते एलिजिबल राहणार आहे मित्रांनो. आणि लिपिकसाठी मित्रांनो बावीस प्लस मार्क आहे अशाच विद्यार्थ्यांना टायपिंग टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. सर्वात प्रथम मराठी टायपिंग होणार आहे मित्रांनो कृतिका झिरो पॉईंट पंचावन्न या फॉन्टमध्ये, आणि सेकंड इंग्लिश टायपिंग होणार आहे मित्रांनो. आणि सफाईसाठी चापल्य चाचणी घेणार आहे मित्रांनो. जसे तुम्हाला काही रूम देणार ते स्वच्छता करावं लागेल किंवा गार्डनची साफसफाई करावं लागेल किंवा जे पण त्यांच्या असेल त्यांच्या थ्रूनुसार तुम्हाला साफसफाईसाठी बोलवण्यात येणार आहे शिपाईसाठी. नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद सफाई कामगार या पदासाठी भरती होणार आहे मित्रांनो. तुम्ही कोणी इच्छुक असेल तर नक्की हा फॉर्म भरा आणि आपण याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे मित्रांनो.